नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कालभैरव जयंती कधी साजरी केली जाणार आहे. जाणून घेऊया तारीख आणि महत्व. कालभैरव जयंती, ज्याला भैरव अष्टमी किंवा कलाष्टमी म्हणूनही ओळखले जाते, या दिवशी कालभैरवची पूजा केल्याने भीती, पाप आणि नकारात्मक शक्तींपासून तसे तसेच राहू, केतू आणि शनीच्या दुष्परिणामांपासून मुक्तता मिळते. चला, आपल्या हिंदू धर्मात कालभैरव जयंतीचे खूप महत्व आहे. तर हे भगवान शिवाचे उग्र आणि उत्साही रूप असलेल्या कालभैरवाला अर्पित आहे. या भैरव अष्टमी आणि कालाष्टमी याला असेही म्हणतात. असे मानले जाते की भगवान कालभैरव या दिवशी प्रकट झाले होते. या दिवशी त्यांची पूजा केल्याने भक्तांना भय, पाप आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळते. चला, या पवित्र तिथीचे प्रमुख पैलू आज आपण बघून घेऊया किंवा जाणून घेऊया. हिंदू कॅलेंडरनुसार अष्टमी तिथी मंगळवार अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होते आणि अष्टमी तिथी बुधवार नऊ बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत संपते. उदय तिथी लक्षात घेता कालभैरव जयंती बुधवार बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. कालभैरव जयंतीचे महत्व. भगवान कालभैरवला काशीचे कोतवाल म्हणूनही ओळखले जाते. या दिवशी त्यांची पूजा करण्याचे विशेष महत्व आहे. असे मानले जाते की या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व भीती, शत्रू आणि अडथळे दूर होतात. शिवाय ज्यांच्या कुंडलीत राहू, केतू किंवा शनी दोष आहे त्यांच्यासाठी या दिवशी भैरवाची पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. तंत्र मंत्र पद्धतींसाठी देखील या तिथी विशेष महत्व आहे. तसेच या दिवशी कालभैरव देवाच्या पूजेशिवाय भगवान विश्वांची विश्वनाथाची पूजा अपूर्ण मानली जाते. कालभैरव जयंतीची पूजा विधी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य करावे. त्यानंतर देवघराची स्वच्छता करून पूजा करावी. त्यानंतर कालभैरव देवाचे अभिषेक करावा व गंगाजलाने महादेवाच्या पिंडीचे अभिषेक करावे. अभिषेक झाल्यावर देवांना पांढरे चंदन आणि पांढरी फुले अर्पण करा. तुम्हाला जर शक्य असल्यास उपवास ठेवा आणि व्रत ठेवण्याचे संकल्प करा. कालभैरव जयंतीच्या दिवशी हे कार्य अवश्य करावे. दीपदान. कालभैरव मंदिरात किंवा घरी मोहरीच्या तेलाचे दिवा लावून भैरव देवा देवाचे ध्यान करा. कालभैरव देवाला नैवेद्यात जिलेबी, उडीद डाळ वडे आणि नारळ अर्पण करावे. मंत्र जसे की ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच कालभैरव अष्टक पठण केल्याने भीती दूर होते आणि जीवनात सकारात्मकता येते. असे आहे कालभैरव जयंतीची संपूर्ण तिथी व पूजा विधी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.